शिक्षा झाली, मात्र या शिक्षेच्या काळात त्यानं चक्क स्वतःला घडवलं. चार पदव्या आणि आठ पदविका असे बारा अभ्यासक्रम त्याने तुरुंगवासात असताना पूर्ण केले. Pune जिल्ह्यातल्या खेड तालुक्यातल्या एका सतीश मुरलीधर शिंदे यांच्या शिक्षणाची ही जिद्द अक्षरशः थक्क करणारी अशी आहे.
एखाद्याला शिक्षण घेण्याची इच्छा असेल तर ती व्यक्ती कोणत्याही परिस्थितीत आपलं शिक्षण पूर्ण करतेच. त्याचं जिवंत उदाहरण म्हणजे हे satish shinde. त्यांनी तब्बल बारा अभ्यासक्रम पूर्ण केलेत. आता तुम्ही म्हणाल त्यात काय विशेष? तर विशेष यासाठी की त्यांनी हे सर्व अभ्यासक्रम चक्क तुरुंगात पूर्ण केलेत. बसला ना धक्का? खुनाच्या एका प्रकरणात त्यांना अटक झाली. त्यानंतर कच्चा कैदी म्हणून चार वर्ष दोन महिने त्यांनी कल्याण आणि अलिबागच्या तुरुंगात काढली. त्याच ठिकाणी त्यांनी भविष्याची पुढची दिशा ठरवली.
मला जेव्हा अटक झाली तेव्हा माझं शिक्षण बारावी होतं. त्या केसमध्ये मला अटक झाली, चार वर्ष दोन महिने दहा दिवस मी अंडर ट्रायल होतो, म्हणजे न्यायाधीन बंदी. त्यावेळेस माझ्या केसमध्ये अजून जे लोक होते, म्हणजे ज्या केसमध्ये मी अटक होतो त्याच केसमधल्या एका आरोपीबरोबर माझं भांडण झालं आणि ते वाक्य मी कायम स्मरणात ठेवलं की नाही, चुकीचं वागायचं नाही. ते बोलले अशा चुका जर तुम्ही करत राहिलात तर मी त्याचा रिपोर्ट कोर्टात पाठवील आणि तुमच्या पूर्ण आयुष्याची वाट लागून जाईल. मग आयुष्यात पुन्हा उभं राहायचं का आयुष्य बरबाद करून घ्यायचं तुम्ही ठरवा.
जन्मठेपेच्या शिक्षेवर शिक्कामोर्तब झाल्यानंतर त्यांची रवानगी कोल्हापूरच्या मध्यवर्ती कारागृहात झाली. तिथेच त्यांनी यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठाच्या अभ्यास केंद्रात पहिल्या वर्षाला प्रवेश घेऊन ती परीक्षा पास केली. त्यानंतर त्यांनी अर्थशास्त्रात बी ए केलं. इतकंच करून ते थांबले नाहीत, तर त्यांनी तुरुंगातून रजा मिळताच एम ए करायचा निर्धार केला. त्यानंतर त्यांची बदली पुण्याला येरवडा इथल्या खुल्या कारागृहात झाली. त्यांनी कोणकोणत्या पदव्या घेतल्यात ते पाहूयात. बी ए अर्थशास्त्र, बी ए राज्यशास्त्र, एम ए अर्थशास्त्र, एम ए राज्यशास्त्र, diploma in financial management, diploma in business management, diploma in human resource management, diploma in entrepreneurship management, diploma in marketing management, diploma in agri business management, diploma in banking, diploma in industrial management. आजच्या घडीला अनेक आरोपी वेगवेगळ्या गुन्ह्यांखाली तुरुंगात आहेत. त्यातील काही परिस्थितीनं गुन्हेगार बनतात. तुरुंगात त्यांची मानसिकता बदलत असते, मात्र नंतर समाज त्यांना स्वीकारत नाही असं चित्र बहुधा दिसतं. त्यामुळे satish shinde यांच्यासारखे अनेक कैदी बाहेर येतील तेव्हा समाजानं त्यांच्याकडे आपला माणूस म्हणूनच पाहिलं पाहिजे.
एम एचा अभ्यासक्रम मी कोल्हापूर मध्यवर्ती कारागृहात कंप्लीट करत होतो, पण माझं परीक्षा केंद्र Pune जिल्ह्यात होतं. मग मला प्रत्येक वेळेस परीक्षेच्या वेळेस कोल्हापूर मध्यवर्ती कारागृहातून येरवडा मध्यवर्ती कारागृहात आणलं जायचं आणि पेपरच्या दिवशी मला येरवडा मध्यवर्ती कारागृहातून परीक्षा केंद्रावर नेलं जायचं. परीक्षा संपली की पुन्हा येरवडा मध्यवर्ती कारागृहातून कोल्हापूर मध्यवर्ती कारागृहात. पण कोल्हापूर मध्यवर्ती कारागृहातलं वातावरण इतकं चांगलं होतं की मी प्रत्येक वेळी परीक्षा जी पण परीक्षा दिली तर ते अभ्यास करायला मला सुटेबल होतं, कारण माझे मार्क्स सांगत होते की नाही मी योग्य दिशेने चाललो.
तब्बल साडेसतरा वर्ष तुरुंगात घालवल्यावरती चौदा सप्टेंबर दोन हजार अठरा रोजी त्यांची मुक्तता झाली. त्यांच्या चांगल्या वर्तणुकीबद्दल त्यांची आठ वर्ष सहा महिने अठरा दिवसांची शिक्षा माफ करण्यात आली. आता ते कारागृहातून सुटणाऱ्या बंद्यांसाठी काम करणाऱ्या नवजीवन मंडळात नोकरी करतायत.
इतका सर्व भोगूनही satish shinde यांचा बघण्याचा दृष्टिकोन खूप सकारात्मक आहे. तुरुंग, पोलीस, कैदी, गुन्हेगार, वकील अशांशी त्यांचा थेट संबंध देखील आलेला आहे. मात्र या दरम्यानच्या काळामध्ये त्यांच्याशी कुणीही वाईट वागलं नाही असं ते स्वतः सांगतात. त्यामुळेच satish shinde यांनी तब्बल तेरा ते चौदा पदव्या या फक्त जेलमध्ये राहूनच मिळवलेल्या आहेत. satish shinde यांच्यासारखे आज अनेक कैदी विविध तुरुंगामध्ये शिक्षा भोगत आहेत. आता फक्त गरज आहे ती समाजाने त्यांच्याबद्दलचा दृष्टिकोन बदलण्याची. व्हिडिओ जर्नलिस्ट निकेतन मानेसोबत अमोल धर्माधिकारी, जय महाराष्ट्र न्यूज, Pune.